राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 3 आठवड्यापूर्वीच महाराष्ट्रातील 16 लोकसभा मतदारसंघाच्या आढावा बैठका घेतल्या आणि त्याच्यामध्ये रायगड लोकसभा मतदारसंघाची देखील आढावा बैठक झाली आणि त्या आढावा बैठकीमध्ये आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार माननीय प्रफुल्लजी पटेल यांच्यासमोर रायगड लोकसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांनी पक्षाला हा विश्वास दिला की प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनील तटकरे साहेब यांना आम्ही विक्रमी मताधिक्याने विजयी करू आणि रायगडमध्ये NCPचाच खासदार हा पुन्हा मोठ्या मताधिक्याने निवडून येईल अशा प्रकारचा विश्वास दिला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीमध्ये ज्या जागा राष्ट्रवादीच्या वाटेला येतील त्याचा निर्णय हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेत असतो. भाजपनी केलेल्या सर्वेनी किंवा भाजपच्या स्थानिक नेत्यांनी चालवलेल्या न्यूजवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोकसभेची आपली उमेदवारी ठरवत नसतं.